नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. या बालकांचे स्वर प्रभू रामचंद्रांच्या कानावर आले. त्या स्वरांनी त्यांच्या हृदयाला हात घातला. प्रभूंनी केवळ दुरून ते स्वर ऐकले. अंतःकरणाची वीणा एकदम छेडली गेली. भगवंतांनी लक्ष्मणांना बोलावून सांगितले की लक्ष्मणा, मला या दोन्ही बालकांचे गायन ऐकायचे, तू त्यांना बोलावून आण. लक्ष्मण आणि भरत त्या दोन्ही बालकांजवळ जातात. भोवताली लोक जमलेले आहेत. दोन्ही बालकं गात आहेत. लक्ष्मणाने दोन्ही मुनिकुमारांना प्रणाम करून सांगितले, आमच्या दादांनी तुम्हाला दोघांना महालात बोलावले, त्यांना तुमची गोड कथा ऐकायची. तेव्हा कुश म्हणाला, पण आमच्या गुरुदेवांची आज्ञा आहे, कुणाच्या घरी जाऊन ही कथा गायची नाही. लक्ष्मण म्हणाला, अरे पण तुम्हाला कल्पना आहे का, माझा दादा राम अयोध्येचा सम्राट आहे. त्यावर धाकटा लव म्हणाला, सगळ्या सम्राटांपेक्षा आम्हाला आमचे गुरुदेव मोठे आहेत. लक्ष्मणाच्या लक्षात आलं की हे पाणी जरा वेगळं आहे, आपल्याला थोडं भारी आहे. त्यांनी महालात येऊन ही गोष्ट भगवंतांना सांगितली. प्रभू रामचंद्र म्हणाले, ठीक आहे, त्यांचा नियम आहे, तेव्हा आपण कुणाचा नियम मोडू नये. तुम्ही असं करा, त्या दोघांना थोडी दक्षिणा नेऊन द्या. मी स्वतः यांची कथा थोडीशी ऐकली आहे, अयोध्येतल्या पुष्कळ लोकांनी ऐकली आहे, तेव्हा आपण त्यांना थोडी दक्षिणा द्यायला हवी. वाल्मिकी रामायणात असा स्पष्ट उल्लेख आहे की चांदीच्या ताटात अठरा हजार सुवर्णमुद्रा भगवंतांनी दक्षिणा म्हणून पाठवल्या. सेवकांच्या सोबत ती ताटं गेली. बालकांना प्रणाम करून लक्ष्मण म्हणतात, माझ्या दादांनी तुमच्यासाठी दक्षिणा पाठवली आहे. तेव्हा कुशलव म्हणाले, आम्ही ही दक्षिणा घेत नाही. आमच्या गुरूंची आज्ञा असल्याने आम्ही याला हातही लावणार नाही. तुम्ही एखाद्या चांगल्या कार्यासाठी याचा वापर करा. लक्ष्मण परत महालात येतात. घडलेला प्रसंग भगवंतांना निवेदन करतात. भगवंत म्हणतात, लक्ष्मणा, निदान त्या बालकांना एवढंच सांग, तुम्ही महालात कथा सांगू नका, पण मला दर्शन द्यायला काय हरकत आहे? भरत आणि लक्ष्मण दोन्ही मुनिकुमारांना भगवंताचा निरोप देतात. तेव्हा कुश म्हणाला, महाराजांचे दर्शन करण्यात आम्हालाही आनंद होईल, तेव्हा आम्ही अवश्य येऊ. कुशलव दोघे जण मुनिवेशात त्या महालात प्रवेश करतात. महर्षी वाल्मिकींनी वर्णन केले की महालात कुशलवांचे आगमन होत असताना अयोध्येचा तो महान सम्राट त्यांचे स्वागत करण्यासाठी हात जोडून उभा होता. प्रभूंनी त्यांचे स्वागत केले. दोघांना उत्तम आसनावर विराजमान करून रामचंद्रांनी त्याचे चक्क पूजन केले. भगवंतांना ठाऊक नाही की ही माझी मुलं आहेत आणि त्या मुलांना ठाऊक नाही की आपले पूजन करणारा हा साक्षात आपला जन्मदाता पिता आहे. भगवंतांना ते मुनिकुमार वाटतात आणि यांना ते अयोध्येचे सम्राट वाटतात. पूजनोत्तर भगवंतांनी त्या दोघांना प्रार्थना केली, आपल्या कथेने माझी प्रजा फार फार संतुष्ट झाली आहे. मी तुम्हा दोघांना एक विनंती करतो, आमचा एक यज्ञ चालू आहे, त्या यज्ञाच्या मंडपात तुम्हाला ही कथा करायला काय हरकत आहे? त्यावर कुश म्हणाला, यज्ञो वै विष्णू, यज्ञाचा मंडप म्हणजे साक्षात विष्णूचे मंदिर, तेव्हा यज्ञमंडपात आम्ही अवश्य कथा करू.
त्यावर भगवंत म्हणाले, मग उद्यापासूनच आपली कथा यज्ञमंडपात आरंभ होऊ देत. इथेच तुमच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था होईल. त्यावर धाकटा लव म्हणाला, अयोध्यावासी लोकांचे अन्न आम्हाला ग्राह्य नाही. भगवंताने जड अंतःकरणाने दोघा बालकांना निरोप दिला. दोन्ही बालके अत्यंत आनंदून गेली. आता आम्हाला सम्राटापुढे कथा गायची आहे. अयोध्येचे सम्राट म्हणजे काही सामान्य मनुष्य नव्हे. त्या अत्यंत कीर्तिमान अशा दिव्य पुरुषापुढे कथा करायला मिळणार म्हणून त्या दोघांना अतिशय आनंद झाला. यज्ञमंडपात रामकथा. सकाळी त्या दोघांना रोजच्यापेक्षा लवकरच जाग आली. मुलांना सहलीला जायचे असले की सकाळी उठवावे लागत नाही, रात्रीची झोप आपोआप कमी होऊन जाते. ह्या दोन्ही बालकांचं असंच झालं. आपली अन्निका आटोपून दोघेही बालक यज्ञमंडपात पोहोचले. यज्ञाचे कार्य अजून सुरू व्हायचे आहे. कथेला अवकाश होता. अश्वमेध यज्ञाचा तो अतिभव्य मंडप आणि दूरवर पसरलेल्या भिन्न भिन्न प्रकारच्या अग्निशाळा. मुळात अश्वमेध हा असामान्य यज्ञ आहे. केवळ चक्रवर्ती सम्राटच हा यज्ञ करू शकतात. अश्वमेध यज्ञाचे वातावरण बघत बघत दोन्ही बालकं त्या विशाल मंडपात फिरत होती. हिंडता हिंडता छोट्या लवाने कुशाला हलकेच एक प्रश्न विचारला, कुशदादा, यज्ञामध्ये यजमानांची पत्नी जिथे बसते त्या ठिकाणी एक सुवर्णाची प्रतिमा ठेवली आहे. त्या प्रतिमेचा चेहरा अगदी आपल्या आईसारखा दिसतो. ती प्रतिमा कोणाची असावी? दुसऱ्यांच्या गावामध्ये उगीच जास्त चौकशा करायच्या नसतात, तू गप्प बस. कुश मोठेपणाचा आव आणत होता खरा, पण पुन्हा पुन्हा दोघांचे नेत्र त्या सुवर्णाच्या प्रतिमेकडे जात होते. तो चेहरा बघण्याकरता त्यांचे डोळे आसुसले होते. पण त्यांना ठाऊक नाही की ती सुवर्ण प्रतिमा त्यांच्या मातेसारखी नसून खुद्द त्यांच्या मातेचीच आहे. प्रभू रामचंद्रांना राजकर्तव्य म्हणून अश्वमेध यज्ञ करायचा होता. ऋषींनी त्यांना सांगितले, यज्ञाकरता पत्नीची आवश्यकता आहे, तेव्हा तुम्हाला दुसरं लग्न केलं पाहिजे. त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी अत्यंत ठामपणे सांगितलं, सीता माझ्या हृदयाची स्वामिनी आहे. राजकर्तव्य म्हणून राजाने राणीला दूर पाठवले असले तरी रामाने सीतेला दूर केलेले नाही. माझ्या जीवनात तिची जागा दुसरं कुणीही घेऊ शकत नाही. एखादे प्रतीक ठेवून जर तुम्हाला कार्याचा निर्वाह करता येत असेल तर ठीक. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे प्रतीकसुद्धा जानकीचेच हवे. असे करून चालत नसेल तर मग मला हा यज्ञ करायचाच नाही. त्या थोर यज्ञाला मी प्रणाम करतो. भगवान श्रीरामचंद्रांनी भगवती जानकीवर अन्याय केला अशा प्रकारची हाकाटी करणाऱ्या लोकांनी या एका छोट्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ऋषींनी स्वतः भगवंताला कितीही सांगायचा आग्रह केला. कर्तव्य करा, लग्न करा असेही सांगितले. भगवती सीतेचा त्याग केल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी दुसरे लग्न केले असते तरी त्यांनी सीतेवर अन्याय केला की नाही याची चर्चा करता आली असती. पण तो उपभोगशून्य स्वामी, तो निस्संग तपस्वी राजा चक्क सांगतोय की राजाने राणीचा त्याग केला असेल पण रामाने सीतेचा त्याग केलेला नाही.
एकीकडे कर्तव्य, दुसरीकडे मानवीय संबंध, या दोघांमधून आपली वाट काढीत भगवान श्रीराम ज्या पद्धतीने जीवन मार्गावरून चालत आहेत हे सर्व अलौकिक आहे. पण रामकथेतील या गोष्टी कळण्याकरता थोडे तरी अंतःकरण शुद्ध असण्याची आवश्यकता आहे. सर्व ग्रहांनी आपली दृष्टी दूषित करून या रामकथेकडे पाहून चालणार नाही. कुशलव मंडपात आले. यज्ञकर्म सुरू झाले. यज्ञकार्य आटोपल्यावर कथेची तयारी सुरू झाली. भगवान श्रीराम आपल्या आसनावर येऊन विराजमान झाले. श्री लक्ष्मण, श्री भरत, श्री शत्रुघ्न, श्री मारुतीराय सगळेच आहेत. राजमहालातली अन्य मंडळी आहेत. अयोध्येतील उत्तमोत्तम नागरिक या ठिकाणी जमले आहेत. यज्ञासाठी आलेले ऋषी महर्षी आहेत. सारेजण आपापल्या स्थानांवर विराजमान झाले आहेत. भगवंतांनी या दोन्ही कुमारांना कथा सुरू करण्याची प्रार्थना केली. दोन्ही कुमारांनी आपले नेत्र मिटले. सर्वप्रथम ते आपल्या गुरुदेवांना वंदन करतात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकि कोकिलम. त्यानंतर त्यांनी त्या दिव्य कथेच्या गायनाला आरंभ केला. सर्गा मागून सर्ग चालती, एका सर्गा पाठोपाठ दुसरा सर्ग चालू लागला. स्तंभित होऊन लोक ऐकत राहिले. स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती. जगात असे कधीच कुठेच घडले नाही. या दिव्य गायकांना ठाऊक नाही की आपण ज्यांच्या पुढे गातो आहोत तो साक्षात आपला जनक पिता आहे. त्या पित्याला ठाऊक नाही ही आपली पाडसं आहेत. ही दोन्ही बालके आपल्या मातेचे चरित्र आपल्या पित्याला ऐकवीत आहेत, पण कुणालाच कुणाचा पत्ता नाही. जगात असा प्लॉट नाही, काव्याच्या दृष्टीने पण नाही. ज्योतीने तेजाची आरती असे गदिमा म्हणतात. वाल्मिकी म्हणतात बिंबात बिंबमिवोत्थितौ. आणि हे कथागायन चालू असताना लोक काय करीत आहेत तर एकदा प्रभूच्या चेहऱ्याकडे पाहतात, लगेच मुलांच्या चेहऱ्याकडे बघतात, पुन्हा प्रभूंकडे पाहतात. त्या तोंडावळ्यातले सादृश्य लोकांच्या लक्षात येते. भगवान श्रीराम बिंब आहेत तर ही बालके प्रतिबिंब आहेत. भगवान श्रीराम सूर्य आहेत तर ही बालके ज्योती आहेत. श्रोत्यांचे डोळे पाणावतात. एक लक्षात असू द्या, रामकथेचा मूळ रस करुण रस आहे. हा करुण रस मोठा विलक्षण रस आहे. केवळ रामकथेच्या आधारावर भवभूतीने या करुण रसाला शृंगाराला मागे टाकण्या इतके श्रेष्ठत्व प्राप्त करून दिले. भवभूतीने सिद्धांत मांडला, एको रस करुण एव निमित्त भेदात.
ज्याप्रमाणे भगवान ज्ञानेश्वर माऊलींनी शांत रसाची वृष्टी केली आणि शांत रसाने शृंगाराच्या माथ्यावर पाऊल ठेवले, त्याप्रमाणे रामकथेमध्ये करुणरस आणि शांतरस शृंगाराला कुठेतरी कोपऱ्यात दडवून टाकून पुढे जात असलेले दिसतील. ही करुणमय रामकथा, अत्यंत दिव्य शांत कथा. कुशलव गात राहतात, लोक तल्लीन होऊन ऐकत राहतात, लोक कथेशी एकरूप होऊन जातात. सगळी अयोध्या राममय झालेली आहे. राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम. जय श्रीराम. सर्ग दुसरा, रावणाचा इतिहास, आविर्भाव. अयोध्येमध्ये भगवंताच्या रामचंद्रांच्या अश्वमेध यज्ञाच्या भव्य मंडपात कुशलवांनी सांगितलेली दिव्य रामकथा आपण पाहणार आहोत. मात्र रामकथा ऐकण्यापूर्वी रावणकथा मात्र ऐकणे आवश्यक आहे. एकदा का रावण कळल्याशिवाय श्रीराम कळणे कठीण आहे. ज्याप्रमाणे भूक लागल्याशिवाय अन्नाचे महत्त्व कळत नाही, तहान लागल्याशिवाय पाण्याचे महत्त्व कळत नाही, वीज गेल्याशिवाय पंख्याचे महत्त्व कळत नाही, त्याप्रमाणे खरोखरच रावण कळल्याशिवाय रामाचे महत्त्व कळणारच नाही. महर्षी वाल्मिकींनी आपल्या रामायणाच्या उत्तरकांडामध्ये रावणकथा सांगितलेली आहे. वाल्मिकींच्या रामकथेत उत्तरकांड हे रामायण काव्याचे परिशिष्ट कांड आहे. मूळ काव्याला कुठेही बाधा येणार नाही, पण मूळ काव्यातील विषयांची पुरेपूर माहिती मिळेल अशा प्रकारची रचना या उत्तरकांडाची आहे. त्यात सगळी परिशिष्ट जोडलेली आहेत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.